नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत ना? माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. मी प्रणय आणि गोट्या चिकन आणि मटण आणायला चाललेलं. आता ते दोघं म्हटले की आता थांब दादा, गाडी बसले, आता थोडासा लुक पण देऊ दे आम्हाला. म्हटलं रोडवरच येता गाडी बंद पडली तर गोट्या हसायला लागला. प्रणय मनातल्या मनात असं हसायला लागला. म्हणला दादाला काय गाडी येत नाही, आता कसं जायचं दादावर. त्यांना म्हणलं भावांनो टेन्शन काय घेऊ नका, मी काय लय रायडर नाही आहे, मी आपलं चाळीसच्या स्पीडनं आपलं स्लोली चालवत चालणार. आणि गोट्याची हौस होती की दादा मी मोबाईल धरणार. बरं म्हणलं ठीक आहे धर तू मोबाईल धरून व्हिडिओ काढ. आणि प्रणय अधूनमधून सारखा पाठीमागं बघत होता, त्याला वाटत होतं की तो काही येत नाही व्हिडिओमध्ये. त्याला म्हटलं येतंय, नको टेन्शन घेऊ. गोट्याला सारखं सांगायला लागत होतं असा मोबाईल धर तसा. आणि प्रणय पण सांगत होता गोट्याला अरे असा मोबाईल धर गोट्या. तर गोट्या काय कुणाचा ऐकत नव्हता, गोट्या काय त्याच्या मर्जीचा मालक. आणि हे पाहा मित्रांनो, हे आहे hotel Rajmudra, veg and non veg चांगलं जेवण भेटतो मित्रांनो. गोट्या म्हणला थांब दादा पाठीमागणे एकदा घेतो. म्हणलं घे रे, तुला कशी घ्यायची तशी घे शूटिंग, पण व्यवस्थित आपलं दिसू दे म्हणजे झालं. नाही म्हणला दादा नको टेन्शन घेऊ तू, तू गाडी चालव पुढं बघून. तर मी त्याला सांगत होतो अरे जरा थोडंसं पुढनं पण घे शूटिंग. बरं म्हणला ठीक आहे घेतो दादा धर. मग घेतली त्याने पुढून शूटिंग. आता म्हणलं ठीक आहे. प्रणयचं काय आपलं हसणं आणि बघणं चालूच होतं. प्रणय म्हणला यायला टेन्शनच आलं त्याच्या यायला, आपण जर व्हिडिओत नाही आलो तर अवघडच काम होईल. त्यामुळं प्रणयचं ते टेन्शन. पिशवी दाखतोय बघा कशी चिकन आणायची. गोट्यासारखं म्हणत होता दादा मला हे दाखवायचं ते दाखवायचं. अरे म्हणलं तुला काय दाखवायचं ते दाखव, तू टेन्शन घेऊ नको, आपण घेऊया व्हिडिओमध्ये. परत त्याला गोट्याला सारखं सांगायला लागतं अरे नीट धर बाळा मोबाईल. आपण आता मित्रांनो चिंचनेरमध्ये पोचलेलो आहे. चिंचनेरमधनंच आपण चिकन आणि मटण आणतो. आपल्या गावात चिकन आणि मटनचं दुकान आहे, त्यामुळे चिंचनेरलाच यावं लागतं. समोर तुम्हाला दिसत असेल बघा पाकिजा चिकन सेंटर. आपण पहिल्यापासून तिथूनच आणतोय बघा चिकन. चिकन चांगल्या प्रकारचं भेटतं तिथं. आणि मटनचं दुकान तिथं खाली आहे, पंक्चरच्या दुकानाच्या खाली, तिथून आपण मटन आणत असतो. आता आपण मटणाच्या दुकानात पोचलेलो आहे. पहिल्यांदा मटण घेऊया, नंतर त्यानंतर चिकन घ्यायला जाऊ. एका आजीचं अर्धा किलो मटण होतं आणि एका आजीचं शंभर रुपयाचं मटण होतं. कारण का ती आजी काही चिकन खात नाही, त्यामुळे तिला श मटण लागतं, त्यामुळे तिला शंभर रुपयाचं मटण घेतलं आहे आपण. आणि हे झाल्यानंतर आपण आता चिकन घ्यायला चाललो आहे.
आपण आता चिकनच्या दुकानात आलो आहे. दोन किलो चिकन घ्यायचं होतं. एक किलो माझं होतं आणि एक किलो आमच्या आजीचं होतं, दुसऱ्या आजीचं. तर घेतलं आणि आम्हाला हड्डीचाच प्रकार आवडतो, जास्त मऊ आवडत नाही आहे. दोन्ही पण, आजीच्या तिथं पण आणि आम्हाला पण. मग भाईने दोन कोंबड्या कापल्या आणि म्हटले आता देतो तुला पाच मिनटातच. बरं म्हटलं ठीक आहे द्या भाई. भाईकडं चिकन एकदम चांगल्या प्रकारचं भेटतं. कधीच म्हणजे असं कधीच खराब लागलं नाही. मी अजून एक दहा बारा वर्ष झालं तिथून चिकन आणतो आहे, पण चिकन एकदम चांगलं असतं. भाई पण चांगला स्वभाव आहे. कधी पैसे राहिले तर कधी म्हणजे हे करत नाही आणि चिकन एकदम क्वालिटीचं देतात. चला मित्रांनो, आता आपण घरी चाललो आहे. गोट्याला पुन्हा परत सांगायला लागले की मोबाईल व्यवस्थित धर. गोट्या काय करत होता, व्यवस्थित म्हणजे जवळ धरत होता, तर त्याला म्हटलं थोडासा लांब धर जेणेकरून दिसायला पाहिजे, आणि तो तो थोडा थोडा दिसत नव्हता म्हणून. आणि पाठीमागून वाहन येत होते, त्यामुळे माझं लक्ष हे सारखं पाठीमागं होतं, जेणेकरून आपल्यामुळं कोणाला त्रास नको होऊ यासाठी मी पाठीमागं बघत होतो. आणि त्यात गोट्याने पिशवी दाखवत होता आम्ही चिकन मटन घेतलेल्याची. म्हटलं दाखव आता काय खायचं आहे म्हटल्यावर. परत मी मोबाईल धरला जरा, म्हटलं जाऊया आता. आणि आता आम्ही थोडासा किराणा घ्यायचा होता म्हणून आमच्या इथं एक मार्ट आहे, मग तिथं आम्ही किराणा घेतला आणि आता म्हटलं चला घरी जाऊया. व्हिडिओ आवडली तर मित्रांनो नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन येऊन जाईल. चला मित्रांनो, बाय.